सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे खूप खास दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. तर अ, जास्त मी काय आता बोलत नाही, आपण खाली जाऊया आणि आपल्या कॉम्प्लेक्समधलं जे अ, झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे ते आपण पाहूया, तो पूर्ण आपण कव्हर करूया. ओके, तर जास्त वेळ न गमावता आता डायरेक्ट आपण खाली भेटूया.
हार्दिक स्वागत. आज झेंडावंदनानिमित्त आजचे प्रमुख पाहुणे श्री अशोक शिर्के यांच्या मार्फत आपण झेंडावंदन करणार आहोत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की.
सर्वांना जीवन लाईफस्टाईलमध्ये स्वातंत्र्य दिनाचा प्रोग्राम एक जोरदार साजरा केला जातो. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. आता ज्या मुलांनी माध्यमिक, उच्च माध्यमिक किंवा खेळांमध्ये विशेष प्राधान्य प्राप्त केले आहे त्या मुलांना ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान केला जातो.
आजच्या कार्यक्रमामध्ये काही डान्स झालेत, आपण त्याची झलक बघूया.
जसे डान्स परफॉर्मन्स झाले तसेच खूप चांगले गायनाचेही परफॉर्मन्स झाले, ते आता पाहूया आपण पुढे.
सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है, सदियों से भारत भूमि दुनिया की शान है। भारत माँ की रक्षा में जीवन कुर्बान है, भारत हमको जान से प्यारा है। Welcome to India, your India.
त्याला जाणं गरजेचं आहे ना. तुम्ही जसं पाहिलं आपल्या कॉम्प्लेक्समध्ये जे आहे ध्वजारोहण पार पडलेलं आहे आणि ध्वजारोहणाचा मान ज्यांना भेटलेला श्रीयुत अशोक शिर्के साहेब, त्यांच्याशी आपण संवाद साधला आहे. म्हणजे त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत, कारण की त्यांनी त्यांचं करिअर ते पत्रकार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आत्तापर्यंत आणि खरंच त्यांना मान भेटला, खूप चांगली गोष्ट आहे की पत्रकार हा असं बोलतात की चौथा स्तंभ असतो. जे चार स्तंभ आहेत आपले भारताचे त्याच्यामधला चौथा स्तंभ हा पत्रकार असतो. तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली, ती आता पाहूया प्रतिक्रिया. तर काका, तुमची प्रतिक्रिया सांगाल का? आज तुम्ही ध्वजारोहण केलेलं आहे.
अ, आपल्या भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण जल्लोषात स्वागत करत आहोत. अ, या निमित्ताने आमच्या जीवन लाईफस्टाईल सोसायटीने मला जो झेंडावंदनाचा, ध्वजारोहणाचा जो मान दिला त्याबद्दल मी सर्व जीवन लाईफस्टाईल रहिवाशांचे आभार मानतो.
हॅलो, कृपया सर्व कोणी घेऊ नये.
या निमित्ताने मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने प्रथम आपण भारताचा नागरिक व्हायला पाहिजे.
वाचनालयात उपस्थित व्हावे.
नुसता मतदार व्हायला व्हायचं हे आपलं काम नाही आहे, तर नागरिक व्हायला पाहिजे.
गोंधळ संगीत हे गेम जात आहे, त्यांच्यावर लक्ष ठेवा.
नागरिकाची जी कर्तव्य असतात ती प्रत्येकाने पार पाडायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी आपण सरकारकडून ज्या अपेक्षा करतो त्या रास्तच आहेत, पण आपली पण काहीतरी आपण देणं लागतो ह्या देशासाठी. सरकारकडे पण आपण आपलं काम करायला पाहिजे सरकारप्रती, एवढंच माझं म्हणणं आहे.
Thank you.
धन्यवाद. Thank you.
हा पाहू शकता स्पेशल दिवसाचा म्हणजे खास दिवसाचा खास मेनू, बटाट्याची भाजी, पुरी, खीर, डाळ म्हणजे वरण आणि भात. हा माझा पर्सनल फेवरेट मेनू आहे. म्हणजे व्हेजमध्ये पनीर वगैरे सगळं साईडला राहिलं, हे मला खूप आवडतं. तर हे खाऊया, स्पेशल डे आहे त्याच्यामुळे स्पेशल बनलेलं आहे, खाऊन त्याचा आनंद घेऊया. पुरी भाजी, खीर ट्राय करूया. स्पेशलिस्ट इतकंच बोलेल, बाकी काय नाही. वरण भात खातोय. सुख म्हणजे काय हेच. आणि वरण भातामध्ये थोडी बटाट्याची भाजी मिक्स करून खाल्ली ना, परम सुख. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. तुम्हा सर्वांना पुन्हा भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वतंत्रता दिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा.
Happy Independence Day.
आणि मित्रांनो, जरूर सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते, तुमच्या कमेंट्सद्वारे कळवा मला. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Bye.
Bye.